मी कुठे म्हणालो परी मिळावी, मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. नाही प्रयत्न मनापासून आहेत, मग किमान एक तरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. स्वप्नात तशा खूप भेटतात बरं का, स्वप्नात तशा खूप भेटतात, कधीतरी खरी मिळावी. मी कुठे म्हटलो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. हवी हवीशी एक जखम एकदा तरी उरी मिळावी. हवी हवीशी एक जखम एकदा तरी उरी मिळावी. मी कुठे म्हटलो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. गालावर खळी नको तिच्या, फक्त जरा हसरी मिळावी. बरं का, गालावर खळी नको तिच्या, फक्त जरा हसरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. चंद्रा इतकी सुंदर नकोच, बरं का, चंद्रा इतकी सुंदर नकोच, फक्त जरा लाजरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. मंडळी, मंगेश पाडगांवकर यांची ही कविता आहे आणि मला असं वाटतं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आणि माझ्या अनेक lokmat Sakhiचे जे प्रेक्षक आहेत त्या प्रेक्षक वर्गातल्या प्रत्येक माझ्या सख्याची मला असं वाटतं हीच एक व्यथा असते. आयुष्यामध्ये कधीतरी तो टप्पा येत असतो आणि कुठे ना कुठेतरी आपल्या स्वप्नातल्या सुंदरीच्या आठवणीमध्ये ही लिहिलेली कविता आहे. कशी तुम्हाला वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि lokmat Sakhila follow subscribe करायला विसरू नका.